महाराष्ट्र शासन शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नाशिक यांचं दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र. प्रति मुख्याध्यापक प्राचार्य वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के टप्पा अनुदान माध्यमिक शाळा जिल्हा परिषद. विषय शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीबाबत. या संदर्भात संदर्भ पत्र देखील जोडलेले. वरील संदर्भीय विषयान्वये शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस मधील अट क्रमांक सहा व बारा आणि शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस मधील अट क्रमांक पाच व अकरा अन्वये अनुदानपात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रिकग्निशन प्रणालीद्वारे नोंदवण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन उपस्थितांची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान राखून ठेवण्याबाबतही नमूद केले आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की शासनपत्र दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस मधील मुद्दा क्रमांक तीन, चार व पाच बाबतची माहिती परिपूर्ण यादीसह व सोबत जोडलेल्या प्रमाणपत्रात प्रपत्रात नमूद केल्यानुसार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी C S C M C S college Prasad Mangal कार्यालय, गंगापूर रोड, नाशिक येथे सकाळी अकरा ते पाच पर्यंत शिबिराचे आयोजन केलेले आहे. सदर शिबिरास मुख्याध्यापक किंवा माहितीगार लिपिक यांनी समक्ष माहितीसह उपस्थित राहावे. टीप दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी माहिती सादर न केल्यास व आपल्या शाळा वर्ग तुकड्यांचे वेतन रोखून ठेवल्यास त्या सर्वस्वी मुख्याध्यापक जबाबदार राहत राहील याची नोंद घ्यावी. सोबत शासनपत्र दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस शाळा वर्ग तुकड्यांची यादी प्रपत्र. प्रवीण पाटील, शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद नाशिक. आणि यासोबत या बरोबर शिक्षणाधिकारी माध्यमिक कार्यालय जिल्हा परिषद नाशिक यांचं हे खालील नमुन्यात माहितीसह शिबिरात खास दूता करावी, सादर करावी. संस्थेचं नाव, थोडक्यात मुद्दा, शाळेची सन दोन हजार तेवीस चोवीसची संच मान्यता, मुद्द्यानुसार सादर केलेली कागदपत्र व पान क्रमांक आणि शेरा. तिसरा चौथा मुद्दा, शाळेतील विद्यार्थ्यांची ऑनलाईन आधार व्हॅलिडेशन इयत्ता निहाय यादी, तसेच या शाळेतील विद्यार्थ्यांचे आधार कार्ड संलग्नता अपार I D कार्यान्वित करण्यात आला आहे काय, त्याबाबतचा अद्ययावत अहवाल प्रत. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन याबाबतचा मागील महिन्याचा व चालू महिन्याचा बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख मशीनचा फोटोसह अहवाल. आणि याला संदर्भ इतर देखील पत्र जे आयुक्त कार्यालय शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांचे जे पत्र आहे ते देखील याच्यासोबत जोडण्यात आलेले आहे. आणि जे प्रपत्र अ शाळा सहा दोन दोन हजार तेवीस अन्वये वीस टक्के अनुदानास पात्र माध्यमिक शाळांची यादी देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ती यादी आपण थोडक्यात बघणार आहोत. या पद्धतीने शाळांचे जे नावं आहे ते त्या ठिकाणी वर्गांचा किती टक्के अनुदानासाठी कोणत्या वर्गासाठी आहे त्याची देखील माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. या पद्धतीने वीस टक्के अनुदानासाठी पात्र, चाळीस टक्के अनुदानासाठी पात्र अशा ज्या काही शाळा आहेत त्याची आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती बघतोय. तर हे सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून देखील बघू शकता, कारण सर्व शाळांची माहिती देण्यामध्ये यादी खूप मोठी आहे, यामध्ये जास्त वेळ होऊ शकतो. तर त्याकरिता ही थोडक्यात माहिती आपण बघत आहोत. तर या पाचवी सहावी मराठी विद्या मराठा विद्या प्रसारक नाशिक या संस्थेचे नावं आता आपण बघतोय. तर यामध्ये इयत्ता दहावी नववी सर्व पत्ते निहाय ही यादी जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर या पद्धतीने सर्व माहिती ही आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळते. यादी मोठी आहे, यादी आपण थोडक्यात बघतोय. तर इतर सर्व माहिती याची जी सर्व आहे ती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. शाळांची यादी ही खूप मोठी असल्याने आपण ही थोडक्यात फक्त माहिती बघतोय. अशा पद्धतीने वीस टक्के माध्यमिक शाळा संच मान्यता संच मान्यता संदर्भातील देखील यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही संच मान्यता संदर्भातील यादी चाळीस टक्के अनुदानासाठी पात्र माध्यमिक शाळातील वर्ग तुकड्या, हे माध्यमिक उच्च माध्यमिक चाळीस टक्के अनुदानासाठी पात्र. त्यानंतर साठ टक्के अनुदानासाठी प्रा माध्यमिक शाळा, साठ टक्के अनुदानाच्या या सर्व शाळा आहे, तर त्यांची यादी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे साठ टक्के अनुदान या शाळांना आता मिळणार आहे. तर या संदर्भातील बायोमेट्रिकच्या संदर्भातील माहिती मागवलेली त्या त्या फॉर्मॅटमध्ये या शाळांनी लवकरात लवकर माहिती जो विहित वेळ दिलेला आहे त्या वेळेमध्ये सादर करण्यात यावी आणि सादर न झाल्यास काय होऊ शकतं याची देखील माहिती या पत्रामध्ये आपण आत्ताच बघितलेलं आहे. त्यामुळे त्या त्या विभागातील सर्व शाळातील शिक्षकांनी वेळेत जर माहिती सादर केली तर संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा एक सूत्रता राहू शकते आणि लवकरच जे अनुदानाचा पुढचा टप्पा आहे तो शिक्षकांना मिळू शकतो. जेवढ्या लवकरात लवकर माहिती सादर करता येईल, सर्व कागदपत्र व्यवस्थित त्या ठिकाणी जोडल्यानंतर काही त्रुटी राहणार नाही अशा पद्धतीने सर्व माहिती सादर जर झाली तर लवकरात लवकर शिक्षकांचा हा जो टप्पा वाढीचा जो प्रश्न आहे म्हणजे साठ टक्के अनुदान, चाळीस टक्के अनुदान, ज्यांना अनुदानाचा पुढचा टप्पा हा सर्व या ठिकाणी पूर्ण होऊ शकतो. ही सर्व माहिती त्या ठिकाणी मागे मागवण्यात आलेली आहे.